अभोण्यातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, ग्रामस्थांची मागणी. अभोणा शहरात गेल्या कित्येक वर्षांपासून सुमारे 200 ते 300 मोकाट गाई गुरे मुख्य रस्त्यावर व बाजारपेठेत फिरत असून त्यांचा मोठा उपद्रव व्यापारी, ग्राहक आणि नागरिकांना सहन करावा लागत आहे. या मोकाट जनावरांमुळे रोज छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना घडत आहेत. तरी ग्रामपंचायत प्रशासनाने संबंधित गाई गुरांच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. भाजीपाला विक्रेते तर अक्षरशः वैतागले असून ही जनावरे अचानक येऊन विक्रेत्यांचा भाजीपाला, फळे फस्त करीत आहेत. त्यामुळे विक्रेत्यांना गुरांना हकलावे की व्यवसाय करावा हेच कळत नाही. कांदा व्यापारी सुद्धा त्रस्त झाले आहेत. तसेच ही मोकाट जनावरे दिवसरात्र मुख्य रस्त्यावर व निवासी भागात ठाण मांडून बसतात. त्यामुळे वाहन चालकांना देखील मोठा उपद्रव सहन करावा लागत आहे. निवासी भागात घरासमोर नागरिकांनी लावलेल्या झाडांचे देखील ही जनावरे नुकसान करीत आहेत. याबाबत येथील ग्रामस्थांनी गेल्या कित्येक वर्षांपासून या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी करूनही ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत आहेत. ही मोकाट जनावरे सतत रस्त्यावर फिरत असल्याने अनेक अपघात देखील झाले आहेत व होत आहेत. गावातील काही गोरक्षक कत्तलीसाठी गायी घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवून गायींची सुटका करतात. मात्र त्यांनी मोकाट फिरणाऱ्या जनावरांच्या बाबतीत देखील जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. वास्तविक गायींना हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमाता म्हणून संबोधल्या जाणाऱ्या गायींची ग्रामीण भागातील गोमालक यांच्या औषधोपचाराची देखील पोटच्या पोराप्रमाणे काळजी घेतात. त्यांना एका ठिकाणी बांधून त्यांची चारा पाण्याची सोय करतात. मात्र शहरी भागातील सुशिक्षित गोमालक मात्र आपल्या गाईगुरांना वाऱ्यावर सोडून देतात. ही अतिशय लाजिरवाणी आणि खेदजनक बाब आहे. Girna Varta bureau report, Kalwan.